मतदान हा प्रत्येकाचा अधिकार आहे, त्याचा वापर करायलाच हवा, असा संदेश शालेय विद्यार्थ्यांनी दिलाय. वाठोडा शुक्लेश्वर येथे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. शिक्षण विभागाच्या आदेशानुसार वाठोडा शुक्लेश्वर येथील जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळा, जिल्हा परिषद उर्दू माध्यमिक शाळा, जिल्हा परिषद कन्या शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. गावामधून मतदान लहान मुलांनी हातामध्ये बॅनर घेऊन मतदान करण्याचा नागरिकांना संदेश दिलाय. यावेळी शिक्षक व शिक्षकस्तरीय कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिक्षण विभागाच्या आदेशानुसार वाठोडा शुक्लेश्वर येथील जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळा, जिल्हा परिषद उर्दू माध्यमिक शाळा, जिल्हा परिषद कन्या शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने मतदान जनजागृती रॅलीचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. गावामधनं मतदान जनजागृती रॅलीमध्ये लहान मुलांनी हातामध्ये बॅनर घेऊन नागरिकांना संदेश दिलेत. यावेळी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी लता रामकृष्ण पावडे, जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा वाठोडा शुक्लेश्वर मुले येथील सहाय्यक शिक्षिका, पंचायत समिती भातकुली येथे कार्यरत आहे. आणि आता जे लोकसभा निवडणूक आहे त्या अनुषंगाने आम्हाला शिक्षण विभागाकडून जे आदेश आलेले आहेत की मतदान जनजागृती रॅली काढण्याचे, तर ती आज आम्ही मतदान जनजागृती रॅली काढलेली आहे. आणि यामध्ये सर्व विद्यार्थी आणि सर्व गावातील शाळा, सर्व शिक्षक सहभागी झालेले आहेत. आणि आम्ही लोकांना समजून सांगितलं आहे की आपला मतदानाचा हक्क योग्य तो बजावावा. आणि.